कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सध्या सर्वात मोठा प्रश्न म्हणजे कापूस भाव पुढे अजून वाढणार आहे का, का स्थिर राहणार आहे? कारण बाजारात जे बाजारभाव आहे ते दररोज बदलत असताना दिसत आहेत. काही ठिकाणी आवक वाढते तर काही ठिकाणी व्यापारी सध्याला सावध स्थितीमध्ये दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर कॉटन कॉर्पोरेशन म्हणजे CCI, cotton corporation of इंडियाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. CCIने चालू हंगामात खरेदी केलेल्या कापसाची लिलावाद्वारे विक्री सुरू केली असून याचा थेट परिणाम येत्या काही दिवसात कापसाच्या बाजारभावावर दिसून येण्याची शक्यता आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकू शकता आणि व्हिडिओला एक लाईक करून घेऊ शकता किंवा अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, CCI म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने विक्री सुरू केली म्हणजे नेमकं काय होईल? तर CCI ही सरकारी संस्था असून बाजारात कापूस दर घसरू नये म्हणून गरजेनुसार कापूस खरेदी करत असते. मात्र जेव्हा CCIकडे मोठा साठा तयार होतो तेव्हा तो कापूस हळूहळू मार्केटमध्ये विक्री काढायला सुरुवात करतो. खरं तर शेतकरी मित्रांनो, cotton corporation of India CCIने या हंगामातील खरेदी केलेल्या कापसाची लिलाव प्रणालीने विक्री सुरू आहे. याचा अर्थ असा की पुढील काळात बाजारातील बाजारभाव, कापसाचे दर हे CCIच्या विक्रीच्या आसपास फिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे अभ्यासकांच्या मते कापूस बाजारात पुढील काही दिवसात स्थिरता म्हणजे स्टेबिलिटी राहू शकतो, स्थिरता येऊ शकते. कापूस बाजारभावावर नेमका काय परिणाम होऊ शकतो हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. खरं तर बाजारातील दर खाली येतात का नाही हे मुख्यत्वे CCI कोणत्या दराने कापूस विकते यावर ठरतो. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारभाव हा कसा चालतो आणि खाली येतो का दर टिकतो हे कशावर अवलंबून आहे, तर ते CCIवर अवलंबून आहे. खरे तर बाजारातील जे दर आहेत ते खरं तर CCIच्या दराने कापूस विक्री याच्यावर लक्ष दिल्यावर कापसाचे बाजारभाव हे ठरतात. खरं तर तज्ज्ञाच्या मते CCIने जुना कापूस कमी दराने विक्रीस काढला असता तर बाजारात दर हे घसरले असते, व्यापारी आणखीन कमी खरेदी दर देऊ लागले असते. पण शेतकरी मित्रांनो, यंदा CCIच्या तुलनेत उच्च विक्री दर ठेवले आहे. त्यामुळे बाजारातील सरासरी दर पातळी हे आपल्याला टिकून दिसत आहे. कापूस बाजारात मोठी घसरण तात्काळ दिसणार नाही. बाजारभाव हे स्थिर राहण्याची शक्यता दर्शवली जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सोबतच तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सल्ला द्यायला इच्छितो की दररोज आपण आपल्या बाजार समितीचे बाजारभाव हे तपासत राहा. कापूस दर्जा म्हणजे कापसाची जर क्वालिटी चांगली असेल तर तातडीने विकण्याची घाई करू नका. दररोज आपल्या आजूबाजूचा बाजारभाव कसा जातोय, बाजार समितीमध्ये दर काय चालू आहे हे तपासत राहा, म्हणजे व्हिडिओ बघत राहा किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. बाजारातील ताजी अपडेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, व्यापाऱ्यांकडून मिळालेले दर, CCI दर याची तुलना करा. व्यापाऱ्यांकडून दर कसा येतोय आणि CCIकडून बाजारभाव दर काय आहे याची तुम्ही तुलना म्हणजे चौकशी करू शकता. पुढील 7 ते 10 दिवसामध्ये म्हणजे पुढील आठवड्यामध्ये बाजाराचा कल समजून तुमचा निर्णय घ्या. म्हणजे येणाऱ्या 8 दिवसामध्ये बाजार कसा राहू शकतो याचा एक अंदाज घेऊन तुम्ही तुमचा कापूस विक्रीस काढू शकता. स्टोरेजची क्षमता असेल तर टप्प्याटप्प्याने तुमचा कापूस विक्री करू शकता. व्हिडिओ कसा वाटला, काही प्रश्न असेल तर मला कमेंट करा. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कमेंटचे उत्तर देऊ शकतो. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उपयुक्त व्हिडिओ वाटला तर लाईक करा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.